अंबरनाथच्या महात्मा गांधी शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिशुवर्ग ते कनिष्ठ वर्गातील विद्यार्थ्यांनी मल्लखांब, योगासन, लाठीकाठी, लेझिम, झांज अशा विविध कला सादर केल्या. यावेळी सेंट गोबेन कंपनीचे प्लांट हेड विनायक सुर्वे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मेहनत, जिद्द आणि चिकाटी महत्त्वाची असून यशाला कोणताही शॉर्टकट नसतो, हा मूलमंत्र सुर्वे यांनी विद्यार्थ्यांना दिला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक संतोष भणगे यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलेचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास गवारी यांनी केलं. यावेळी श्रेयस जैन शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.